केवळ हे ज्ञान नव्हे तर हा संस्कृतीचा आरसा, कला संगमावर संशोधननी विज्ञानाचा उमटेल हो ठसा. शिक्षणाचा महामार्ग नि राजसमाजकारणाचे गाव, लोककल्याणाचा मार्ग ज्ञानवेध असे त्याचे नाव, ज्ञानवेध असे त्याचे नाव.
नमस्कार, मी डॉक्टर वेदश्री थिगळे. ज्ञानवेध चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. ज्ञानवेध चॅनल आजपासून सुरू होत आहे. या ज्ञानवेध चॅनलवर आपण भारतीय ज्ञानपरंपरांचा वेध घेणार आहोत. भारतीय ज्ञानपरंपरा यांना प्राचीनत्व लाभलेलं आहे. नुसतं प्राचीनत्व नाही आहे, तर ते विश्वात्मक पातळीवर पोहोचलेलं आहे. आणि हे जे प्राचीनत्व आहे, हे प्राचीनत्व जागतिक पातळीवर स्वीकारलं गेलेलं आहे. आणि ते स्वीकारलेलं नाही नुसतं, तर ते त्यांच्या वर्तनांमधनं सुद्धा दिसतं आहे. असं प्राचीनत्व लाभलेल्या भारतीय परंपरा विविध क्षेत्रांमध्ये आपल्याला दिसतात आणि त्यांचा संपूर्ण इतिहास आपल्याला जाणून घ्यायचा आहे. ते जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि अधिकाधिक शेअर करा. ज्ञानवेध दिशा उन्नतीची.